एका जागी एवढ्या दिग्गज संत महात्म्यांच्या पादुकांचं दर्शन होणं हा सकाळचा एक वेगळा एक उपक्रम आहे. त्याचा लाभ आमच्यासारख्या लोकांना मिळतोच आहे, याचंच मोठं भाग्य वाटतं. आणि शेवटी काय की आम्ही सगळेच गुरु परंपरेला मानणारी लोकं आहोत. स्वामींना मी मानणारा माणूस आहे म्हटल्यानंतर स्वामींच्या पादुका या सगळ्या गोष्टी तर माझ्या घरी येतात किंवा मी बरेच वेळा अक्कलकोटला जातो. पण बऱ्याच ठिकाणाच्या ज्या सगळ्या संत परंपरेच्या पादुका इकडे आल्या, छान वाटलं, प्रसन्न वाटलं. पण यांनी आपल्याला मार्ग मिळतो, आपल्याला कसं जायचं, कुठे जायचं, पुढे कसं जायचं याविषयी एक मार्ग मिळण्याचं एक साधन म्हणजे गुरु आहे असं मला वाटतं.
आमच्या घरी स्वामींना खूप मानतात, म्हणून स्वामींचं सगळ्या गोष्टीच म्हणजे स्वामींबद्दल प्रेम, स्वामींबद्दल आदर, म्हणजे त्यांचं एक ती गुरु आहेत म्हणून आम्ही आहोत. तर त्याच पद्धतीने या सगळ्या संतांचंही आम्ही, it feels really nice.